नमस्कार, आपलं The Vidhate kutumba या आपल्या यूट्यूब वाहिनीवर स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत एक झटपट अशी तयार होणारी मसाले भाताची रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी लागणारं साहित्य: तांदूळ, चिरलेली कोबी, सोयावडी, मध्यम आकाराचे कापलेले बटाटे, बारीक चिरलेला टमाटर, कढीपत्ता, मिरची आणि उभे चिरून घेतलेले कांदे. कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ.
मोहरी घालूया. बघितला, मोहरी तडतडायला हात आपण आता जिरं घालू, कढीपत्ता, कांदा, मिरची.
आलू टाकून परतून घेऊ. त्यानंतर सोयावडी टाकू. ती थोडी परतली की मग फुलकोबीचे काप टाकू, कोथिंबीर आणि बारीक कट केलेला टमाटर टाकू. हे सगळं एकजीव झालं की त्यानंतर त्यामध्ये धने पावडर, थोडं तिखट, हळद, मीठ टाकून सगळं एकजीव करून घेऊ. हे 2 मिनटं शिजू दिलं की त्यावर स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकून घेऊ. छान एकजीव करू आणि त्यानंतर कोमट पाणी घालू. कोमट पाणी घातल्याने कुकरला वाफ पकडायला मदत होईल आणि आपला तेवढा वेळही वाचेल. कुकरला झाकण लावून घेऊ आणि त्यानंतर 1 शिट्टी मोठ्या गॅसवर आणि 3 शिट्ट्या बारीक गॅसवर काढून घेऊ. कांदा भाजी बनवायला सारण तयार करून घेऊ. मी इथे 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, हळद, थोडं तिखट, धने जिरे पूड, थोडा ओवा घालू, थोडं जिरं आणि हे सारण एकजीव करून घेऊ. आपल्याला सारण मध्यम करायचं आहे, एकदम पातळसुद्धा नको. मी चेक करून बघणार आहे की भजे बरोबर पडतायत का नाही. सारण घट्टसुद्धा व्हायला नको आणि पातळसुद्धा व्हायला नको. बघा, तोवर ही बाहेरून खेळून आलेले आहेत. दह्याला फोडणी घालून घेऊ आणि मंद आचेवर 2 मिनिटं ठेवू आणि ढवळत राहू. मी भज्यांच्या सारणामध्ये थोडे तीळ टाकलेले आहेत. चला आता भजे काढून घेऊया.
हो, तेल छान तापल्यामुळे भजी बघा कशी पटकन वर यायला लागले. Go go, okay. This one. आपले भजे झालेले आहेत, हे काढून घेऊ.
सोबतच 5-7 मिरची भजे काढून घेऊया.
भजी करून झालेले आहे आणि सोबतच कुकरसुद्धा थंड झालेले आहे. बघू शकताय, मसाले भात खूप छान असा शिजलेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.